नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आता नुकत्याच लोकसभा झाल्या, त्यानंतर वैशू ताईने पत्रकार परिषद घेऊन सर्व मतदारांचा आभार मानले. पाचोरा येथे महायुती तिघजण दिग्गज असताना सुद्धा महाविकास आघाडीला 80,000 मते मिळवून दिले असे वैशूताई म्हणाल्या. मतदारांनी आमच्यावर विश्वास ठेवून मतदान केले आहे, तरी आम्ही त्या मतदारांचे आभार मानले. येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचाच आमदार राहील असे वैशूताई म्हणाल्या. आम्हाला जातीपातीचे राजकारण करायचं नाही, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालायचं आहे. आणि ते पुढे म्हणाल्या, येणारा विधानसभा लढणार आहे. चला तर वैशूताई काय म्हणाल्या आपण बघूया.
नमस्कार. प्रथमतः जे आता जळगाव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडलेली आहे, निकाल लागलेला आहे, मतदारांनी त्यांच्या पद्धतीने कौल दिलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटेल की महाविकास आघाडीने अतिशय उत्कृष्ट असा कल दिलेला आहे आणि मी या सबंध लोकसभा मतदारसंघातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व बांधवांना, भगिनींना, सर्व मतदारांना मी मनापासून आभारी आहे की आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि इतक्या चांगलं मतदान आपण करणदादांना मिळवून दिलं, याबद्दल मी सगळ्यांचे सर्वात आधी मी आभार मानते. कारण की बरेच दिवस आमचा उमेदवार फायनल नव्हता, फार उशिरा आम्ही तयारीला सुरुवात केली, तरी देखील आमची महाविकास आघाडी इतकी स्ट्रॉंग होती की आमच्या महाविकास आघाडीतील प्रत्येक घटकाने अगदी पहिल्या दिवसापासून मनापासून ग्राउंडवर उतरलेले होते आणि मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि त्याचा जो काही रिझल्ट होता तो सगळ्यांना दिसलेला आहे. आणि खरोखर आम्ही फक्त महाविकास आघाडी म्हणून सर्व कार्यकर्ते फक्त आम्ही उतरलेलो होतो आणि समोर सर्व दिग्गज होते सर्व पक्षाचे, त्यामध्ये आमदार असतील, माजी आमदार असतील, अजून एवढे सगळे दिग्गज होते, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते. आमच्याकडे असे मोठे कोणतेही पदाधिकारी नसताना सुद्धा आम्ही अतिशय चांगली अशी फाईट दिलेली आहे आणि आम्ही महाविकास आघाडीकडून 80,000 मतांचं मतं आम्ही मिळवून दिलेले आहेत आणि समोरून तीन तीन दिग्गज असताना सुद्धा फक्त 96,000 म्हणजे 16,000चा लीड जास्त दिला गेलेला आहे आणि त्याचं मी मनापासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्वागत करते. हे आहे राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे आणि काँग्रेस देखील राहुल गांधीजींच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे. हे चित्र आपल्या सगळ्यांना दिसलंय. मी तर म्हणते हे जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर हे सबंध महाराष्ट्रात हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला नक्कीच येणाऱ्या इलेक्शनला चांगले दिवस असतील असा आत्मविश्वास या सगळ्या याच्यातून वाटतोय. पण जर बघितलं 2014ला चा काय लीड होता, 2019चा काय लीड होता, 75,000 लीड होता आणि यावेळी तो 16,000वर आणलाय. त्यामुळे जर कोणी आज काहीही म्हणत असेल तरी सुद्धा आम्ही जे काही ग्राउंड लेवलला फिरतो आहोत आणि जो मतदारांमध्ये जो राग होता, शेतकऱ्यांमध्ये जो संताप होता, तो या मतदानाच्या माध्यमातून दिसून आलेला आहे. आपण बघाल तर माजी आमदार असतील, आत्ताचे आमदार असतील, त्यांच्या देखील गावामध्ये मताधिक्य हे आपण सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. हे
स्पष्ट बोला, काय अडचण नाही. स्पष्ट बोला.
स्पष्टच बोलते मी, पण हा जो विषय आहे हा अतिशय विचार करण्यासारखा विषय आहे की हा माझ्या प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की माझं गाव हे पुढे असलं पाहिजे.
लीडच कमी झालेला आहे.
प्रत्येक माणसाला वाटत असतं की माझं बूथ पुढे असलं पाहिजे. त्यामुळे हा विचार करण्यासारखा विषय आहे. प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायचं आहे. मी देखील काही ठिकाणी कमी पडलेली असेल तर मी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या निकाल असा लागलेला आहे.
ताई, लोकसभेच्या तुमच्या कार्याचं सगळीकडे कौतुक होतंय, त्यात विषयच नाही. परंतु आता 2 महिन्यावर तुमची 3 महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे आणि एकंदरीत असं तुमच्यासाठी चित्र खूप चांगलं दिसतंय. त्यात स्पष्टच बोलतो, मायनॉरिटी मुस्लिम मतं असतील किंवा मराठा मतं असतील, यांचा मोठ्या प्रमाणात कल यावेळेस या इलेक्शनला शिवसेनेकडे जाताना दिसून आला. परंतु पाचोऱ्यात अशी चर्चा सुरू झाली आहे की मतदान तोडण्यासाठी एक मोठा उमेदवार हा मराठा समाजातूनच उभा करण्यात येईल आणि दोन समाजात जे मागच्या वेळी जसे द्वेष लावण्यात आला राजपूत वर्सेस मराठा, अशी चर्चा ती सुरू केली जाणार आहे आणि त्याची चर्चा मोठ्या जोरात आता होते. यासाठी तुम्ही मतदारांना कसं समोर जाल आणि कसं त्यांचं दूर कराल?
सर्वप्रथम तर सगळे एक विचाराने चालणारा समाज असला पाहिजे. फक्त जातीपातीचं राजकारण करून उपयोग नाही आणि ते मी कधीही करणार नाही. कारण की कुठल्याही एका समाजाने मतदान केल्यावर कुणीही आमदार होत नसतो. सर्व धर्मीय एकत्र आल्याशिवाय तो माणूस आमदार होऊ शकत नाही. तसं जर असतं तर फार कमी कम्युनिटीमध्ये आमदार झाले असते. म्हणून मला असं वाटतं की जाती आणि तात्यांच्या वेळी सुद्धा हे राजकारणच होतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते की तात्यांच्या वेळी जी काही अफवा होती की तात्यांनी असं काहीतरी बोलले होते मराठा समाजाच्या विषयी, ते ज्यांनी बोलले होते ते सुद्धा माझ्याकडे येऊन बोलून गेलेत की आमची ती त्यावेळी घोडचूक झालेली आहे. म्हणून मला माझा त्या गोष्टीवर विश्वास नाही. माझा माझ्या प्रामाणिकपणाने मी जे काही काम करते, मी माझं कर्तृत्व करते, त्याच्यावर माझा विश्वास आहे. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी येतीलही, मी त्याला समर्थपणे पुढे जाणार आहे. पण कोणीही गैरसमज ठेवू नये की ताई मागे हटणार आहे आणि असं होणार आहे, तसं होणार आहे, युती होणार आहे, काय जे होणार आहे ते मला माहीत नाही. पण मी 1001% ऑक्टोबर 2024ला विधानसभेची उमेदवार राहणार आहे, एवढं मला चांगलं पक्कं माहिती.
या पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडीचे नेते सचिनदादा सोमवंशी, तालुका अध्यक्ष काँग्रेस, तसेच विकास पाटील राष्ट्रवादी, शरदचंद्रजी पवार पाचोरा तालुका अध्यक्ष, खलीलदादा देशमुख जिल्हा प्रवक्ता राष्ट्रवादी हे सर्व उपस्थित होते.